नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेला मौजे मायणी मैदानामध्ये गट क्रमांक 47 शेवटचा होता, ते पूर्णपणे पार पडलेले आहेत. आता सेमीच्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूरचा सेमी क्रमांक किती, घरणिकीचा राजा देवाभाईचा सेमी क्रमांक किती आणि बुलढाणा एक्सप्रेस बबे आणि सर्जाचा सेमी क्रमांक किती, हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिले सेमी 1 ते 6, 1 ते 6 सेमीमध्ये मित्रांनो 7 गाड्या पळल्या जातील आणि सेमी 7मध्ये 6 गाड्या पळल्या जातील, अशा 47 होतात. तर मित्रांनो, सेमी वनमध्ये मित्रांनो घरणिकीचा राजा आणि देवाभाईची गाडी आलेली आहे. सेमी क्रमांक 1मध्ये घरणिकीचा राजा आणि देवाभाईची गाडी. तर मित्रांनो, आपल्या बकासूरची गाडी सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 7वर, सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 7वर बकासूर आणि लक्ष्मणरावची गाडी आलेली आहे. ती पण मित्रांनो कडेने आलेली आहे. बकासूर आणि लक्ष्मणराव सेमी क्रमांक 2मध्ये कडेने पळणार आहे. तसेच मित्रांनो, आपला बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि निंबाळकर सरांचा सर्जाचा सेमी क्रमांक किती? तर सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6वर, सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6वर बुलढाणा एक्सप्रेस सर बब्या आणि निंबाळकर सरांचा सर्जा ही गाडी असणार आहे. मित्रांनो, बकासूर सेमी 2मध्ये कडेने असल्यामुळे खूपच अतितटीची आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7वर बकासूर आणि लक्ष्मणराव. सर्व गाड्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.